हेल्दी त्वचेसाठी रात्री झोपण्याआधी skin care routine फॅालो करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण आपण दिवसभर बाहेर असतो, त्यामुळे चेहऱ्यावर धूळ घाण जमा होते. चेहरा आपल्याला रात्री काळवंडलेला दिसतो. त्यामुळे झोपण्याआधी skin care routine फॅालो करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे जाणून घेऊयात रात्री झोपण्याआधी कोणतं skin care routine फॅालो करायला हवं. नंबर 1, चेहरा पूर्णपणे स्वच्छ करायला हवा. जर तुम्ही मेकअप करत असाल तर रात्री झोपायच्या आधी मेकअप काढून टाकायला हवा. हा मेकअप तुम्ही तेल किंवा मेकअप रिमूव्हरने देखील काढू शकता. हलक्या हाताने मेकअप काढावा. नंबर 2, त्वचा एक्सफोलिएट करावी. तुमची त्वचा एक्सफोलिएट करा म्हणजेच त्वचेवर असलेली घाण, मळ जे काही असेल ते काढून टाकायला हवं. एक्सफोलिएट करण्यासाठी तुम्ही काही फेस मास्क किंवा काही घरगुती पदार्थ देखील वापरू शकता. हे आठवड्यातून 2 ते 3 वेळा अवश्य करा. नंबर 3, स्किन टोनर वापरा. त्वचा टोन करण्यासाठी तुम्ही टोनरचा वापर करू शकता. टोनर हे पाण्यासारखं एक लिक्विड असतं. टोनरमुळे चेहऱ्यावर पोर्स येत नाही. नंबर 4, सीरम. तुमच्या त्वचेनुसार तुम्ही सीरम लावायला हवं. या सीरममुळे पिगमेंटेशन दूर होतं आणि त्वचा तजेलदार आणि हायड्रेट राहते. नंबर 5, मॉइश्चराईज. रात्री झोपण्याआधी त्वचा मॉइश्चराईज करणं अत्यंत आवश्यक आहे. नंबर 6, आय क्रीम. डोळ्यांच्या खाली आय क्रीम अवश्य लावा. याने डोळ्यांखालील असणारी डार्क सर्कल पूर्णपणे निघून जाण्यास मदत होईल. नंबर 7, ओठ हायड्रेट ठेवा. ओठ हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्ही ओठांवर लिप बाम लावायला हवं. यानं तुमचे ओठ हायड्रेट तर राहतीलच, शिवाय गुलाबीसुद्धा होतील. नंबर 8, पुरेशी झोप घ्या. कमीत कमी 7 ते 8 तासांची झोप अवश्य घ्या. जर तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य अबाधित राखायचं असेल तर पुरेशी झोप घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.